गुड मॉर्निंग मुलांनो. चला तर आज आपण नवीन टॉपिक बघूया. नवीन म्हणजे मागच्या क्लासमध्ये जो आपला आपण बघितलेला आहे काळ आणि काळाचे प्रकार, मराठी व्याकरणामधील अतिशय महत्त्वपूर्ण असा भाग आपण मागच्या क्लासमध्ये बघितला. त्याचे मुख्य प्रकार किती, त्याचे उपप्रकार किती आणि त्याचे एक एक उदाहरणसुद्धा आपण बघितलं. पण आता त्यावर आधारित उदाहरणांचा, त्या प्रश्नांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजेच तो जो टॉपिक आहे तुम्हाला एक्झाममध्ये, स्कॉलरशिपमध्ये जर का विचारला गेला तर त्यावरती आधारित कुठलाही प्रश्न तुम्ही इझिली सॉल्व करू शकाल. स्कॉलरशिप किंवा नवोदय अशा एक्झाममध्ये त्यावर आधारित उदाहरणे तुम्हाला विचारू शकतात. अनेक स्पर्धा परीक्षामध्ये काळ आणि काळांचे प्रकार यावर आधारित प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर बघा काळ काळ म्हणजे काय आपण बघितलं होतं. काळ म्हणजेच काय, एखादी घटना घडते तर घडण्याची वेळ, की ती कधी घडली, ती मागे घडून गेलेली आहे की आता घडत आहे की उद्या घडणार आहे, यावर आधारित आपण काळावरील लेक्चर बघितलं. ठीक आहे, दिसत आहे, खाली लिहिते. ओके, याचे मुख्य प्रकार किती बघितले आपण, तर 3 बघितले. ओके, मुख्य प्रकार किती आहेत, 3. त्याच्यामध्ये त्या 3 प्रकारामध्ये कुठले कुठले 3 प्रकार आहे बघा. पहिला वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ, घडून गेलेला काळ म्हणजे भूतकाळ, आणि तिसरा प्रकार आहे भविष्यकाळ. भविष्यकाळ. ठीक आहे, बघा अशा प्रकारचे 3 हे प्रकार, मुख्य प्रकार काळाचे आपण बघितले होते. आणि या प्रत्येक प्रकाराचे उपप्रकार 4-4 आहेत, हे सुद्धा आपण बघितले होते. ते कोणते आपण एका प्रकाराचे बघूया, म्हणजे बाकीसुद्धा जे उपप्रकार आहेत तेच सेम, फक्त त्या काळाचं नाव बदलेल, भूतकाळ भविष्यकाळ असं होईल. ठीक आहे, तर पहिला कोणता होता, साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ म्हणजे क्रिया सुरू असल्याचा बोध ज्याच्यामधून होतो, की मी लिहित आहे, मी क्लास घेत आहे, मी लेक्चर घेत आहे, तर हा जो काळ आहे घेत आहे किंवा घेते, तर हे जे आहे साधा वर्तमान काळ होईल. आणि घेत आहे म्हटलं तर कंटिन्युअसली म्हणजे प्रोसेस सुरू आहे, तर तो जो दुसरा आहे तो काय होईल, अपूर्ण वर्तमान काळ.
काय इथे ठेव आणि ओके, पूर्ण वर्तमान काळ. खिडकी ओपन करून ठेव. त्यानंतर जो शेवटचा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे रीती वर्तमान काळ. ओके, रीती वर्तमान काळ हे आपण बघितले रीती वर्तमान काळ. आता या ठिकाणी वेगवेगळे एक्झाम्पलसुद्धा आपण बघितले होते मागच्या क्लासमध्ये. ज्या मुलांनी हा मागचा क्लास बघितला नाही त्यांनी तो बघून घ्यायचा आहे, व्यवस्थितरित्या अभ्यासायचा आहे. नोट डाऊन केला नसेल तर नोट डाऊन करून ठेवायचा आहे. आणि बघा, तर साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. जसे वर्तमान काळाचे चार उपप्रकार आहेत तसेच सेम भूतकाळाचे सुद्धा आणि भविष्यकाळाचे सुद्धा आहेत. हे मागच्या क्लासमध्ये होऊन गेलेलं असल्यामुळे आपण त्याला रिपीट न करता यावर आधारित उदाहरणांचा एक आढावा घेणार आहे, म्हणजेच त्या उदाहरणांचा अभ्यास आपला परफेक्ट होईल. ओके, तर वेळ न घालवता आपण उदाहरण नंबर 1 बघणार आहे. उदाहरण पहिलं काय होईल बघा, कुठलंही एक एक्झाम्पल घेऊ शकतो. मी अभ्यास करते, कुठला काळ होईल हा? करते कुठला होईल तर बरोबर आहे वर्तमान काळ. त्यानंतर मी अभ्यास करीत आहे, करीत आहे, या ठिकाणी याचा साधा वर्तमान काळ. करीत आहे म्हणजेच अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे. त्यानंतर मी अभ्यास केला आहे, जर तिसरं अशा प्रकारचं वाक्य आपल्याला लिहिता येईल, मी अभ्यास केला आहे. त्यानंतर मी अभ्यास करत आलेली आहे. रीती म्हणजे काय, आपल्याला क्रिया चालू असल्याची रीत ज्यामधून अनुभवायला येते तर ते म्हणजेच रीतिकाळ, म्हणजेच रीती वर्तमान काळ. मी अभ्यास करत आलेली आहे.
करीत आलेली आहे. खालचे वाक्य दिसत नाही आहे का? ठीक आहे. आता याचे एक्झाम्पल आपण घेतलेले आहेत. कशाचे घेतले आपण? या चौघांचे, म्हणजे जे उपप्रकार आहेत त्यांचे. मी अभ्यास केला आहे म्हणजेच काय? पूर्ण वर्तमान काळ. आणि या ठिकाणी मी अभ्यास करीत आलेली आहे म्हणजेच काय? रीती वर्तमान काळ. बघा, व्यवस्थित रीतीने प्रत्येक उदाहरण समजून घ्यायचं आहे. असेच जनरली आता तुम्हाला सिक्वेन्सनीच येतील की साधा वर्तमान काळ किंवा तुम्हाला विचारलं जाईल अपूर्ण वर्तमान काळ कोणता, असं सिक्वेन्सनीच येईल असं नाही आहे. म्हणजेच कुठलंही काहीही एक्झाम्पल ते एक्झाममध्ये देऊ शकतात. ठीक आहे. म्हणजेच आपल्याला असा सिक्वेन्स लक्षात न ठेवता कुठलंही एक्झाम्पल आलं तर नेमका त्याचा काळ कोणता हे ओळखता येणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यावर आधारित एक्झाम्पलसुद्धा आपण बघूया. या सर्वांना व्यवस्थित नोट डाऊन करायचं आहे. ठीक आहे. नोट डाऊन करून झालेलं असेल तर आपण एक एक एक्झाम्पल समोरचं बघूया. आता एक क्वेश्चन असा आहे, काळ ओळखायचं आहे आपल्याला. प्रश्न आहे, मी माझे पुस्तक उघडले होते. मी माझे पुस्तक उघडले होते. तुम्हाला ऑप्शन असतील त्या ठिकाणी वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ किंवा रीती वर्तमान काळ. तर आपला आन्सर काय असेल? बघा, असे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. मी माझे पुस्तक उघडले होते. आता होते हा शब्द कोणत्या काळामध्ये येते ते लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या काळामध्ये येते? वर्तमानमध्ये. होते कोणत्या काळामध्ये येते तुम्हाला सांगितलेले आहे क्लासमध्ये, तर ते भूतकाळामध्ये. आणि होईल किंवा होणार हे कोणत्या काळामध्ये येते? तर भविष्य काळामध्ये. ठीक आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी आपल्या लक्षात येते की पुस्तक उघडले होते. कधी उघडले होते? कदाचित काल उघडले असेल, 2 दिवस पूर्वी उघडले असतील. म्हणजेच तो काळ काय घडून गेलेला आहे. ती जी घटना आहे ती घडून गेलेली आहे. घडून गेलेली घटना दर्शवण्यासाठी जे वाक्य वापरलं जातं किंवा बोललं जातं ते म्हणजेच भूतकाळात असलेलं वाक्य. म्हणून या ठिकाणीचा काळ कोणता? भूतकाळ हे आपला आन्सर होईल. ठीक आहे, याला करेक्ट करायचं. जर तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले असतील, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि रीती वर्तमान काळ, तर त्यापैकी करेक्ट असलेला आन्सर काय असेल? भूतकाळ. ठीक आहे. आता असा एक दुसरा एक्झाम्पल दिले, ताई चित्र रेखाटत असेल. ताई चित्र रेखाटत असेल. बघा, भविष्यकाळाचे सुद्धा आपण प्रकार बघितले होते. आता या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, त्यानंतर तिसरं पूर्ण भविष्यकाळ. दिसतंय व्यवस्थित? आणि लास्ट वन असेल तुमचं पूर्णानंतर कुठला? रीती भविष्यकाळ. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, ताई चित्र रेखाटत असेल. आता आपण जेव्हा हे काळ बघितले, भविष्यकाळाचे उपप्रकार बघितले होते, त्यावेळेला आपण एक्झाम्पल बघितलं होतं, मी करेल, उद्या करेल किंवा उद्या जाईल किंवा मी उद्या गेलेली असेल किंवा उद्या ते काम केलेलं असेल, करत आलेलं असेल, असे एक्झाम्पल बघितले होते. आता साध्यामध्ये काय होईल? ताई चित्र रेखाटत असेल. ठीक आहे. आता या वाक्यावरून आपल्याला या सगळ्या चारींचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, रिव्हिजन द्यायचे आहे जे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, अभ्यास केलेला आहे त्याच्यावरती. ताई चित्र रेखाटत असेल म्हणजेच काय, जर आपल्याला साधा भविष्य काळाचा विचार करायचा झाला तर हे वाक्य कसं झालं असतं? ताई चित्र रेखाटणार. ठीक आहे, उद्या ताई चित्र रेखाटणार किंवा रेखाटेल, हे भविष्यकाळ. त्यानंतर अपूर्ण भविष्यकाळ, ताई चित्र रेखाटत असेल, या ठिकाणी अपूर्ण भविष्यकाळ होईल हा. त्यानंतर ताईने चित्र रेखाटलेले असेल, हा पूर्ण भविष्यकाळ होईल. म्हणजे आपला आन्सर आपल्याला या ठिकाणी मिळालं की ताई चित्र रेखाटत असेल. ठीक आहे. आणि रीती भविष्यकाळ, ताई चित्र रेखाटत आलेली असेल, म्हणजे या ठिकाणी क्रिया पूर्ण संपलेली नाही आहे, क्रिया चालू आहे हे दर्शवलं जातं, तर त्याला रीती भविष्यकाळ म्हणतात. म्हणजे क्रिया जी आहे किंवा घटना जी आहे त्याची रीत या ठिकाणी दर्शवली जाते, म्हणून रीती भविष्यकाळ आपण ऑलरेडी मागच्या क्लासमध्ये बघितलेलंच आहे. ते एक रिवाईज करून घ्यायचं, म्हणजे आपला एक्झॅक्ट आन्सर कोणतं होईल? अपूर्ण भविष्यकाळ, म्हणजेच ताई चित्र रेखाटत असेल. ठीक आहे. अशा प्रकारचे खूप सारे एक्झाम्पल आपल्याला अभ्यासायचे आहे. त्यानंतर आपण तिसरं एक उदाहरण बघूया. व्यवस्थितपणे सगळे जे एक्झाम्पल आहे तुम्हाला नोट डाऊन करायचे आहेत. बघा, एवढेच नाही एक्झाम्पल, तर आणखी खूप सारे एक्झाम्पल तुम्ही स्वतः दैनंदिन जीवनातील सुद्धा घेऊ शकता. मी आज सकाळी 5ला उठले. मी आज सकाळी 5ला उठले. मी आज काल सकाळी 6ला उठले होते. त्यानंतर मी उद्या सकाळी 7ला उठेल. म्हणजेच काय, असे खूप सारे एक्झाम्पल तुमच्या दैनंदिन जीवनातील. मी आज अभ्यास पूर्ण केला, मी उद्या अभ्यास पूर्ण करेल किंवा मी काल अभ्यास पूर्ण केला होता, असे खूप सारे एक्झाम्पल दैनंदिन जीवनाशी रिलेटेड जर का तुम्ही स्वतःहून घेतले आणि त्याच्यामध्ये कुठला काळ आहे हे स्वतः ओळखायचा प्रयत्न केला किंवा खूप सारे एक्झाम्पल तुम्ही तयार केले आणि एक क्विज म्हणून ती स्वतःहून सॉल्व करून स्वतःच चेक केली तर आणखी बेनिफिट होईल आणि हा जो टॉपिक आहे काळांचा तो तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजेल. ठीक आहे, तर वेळ न घालवता आणखी आपण एक तिसरं एक्झाम्पल घेऊया. अब्दुलने आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. अब्दुलने आपले प्राथमिक, बघा वाक्य समजून घ्यायचं, वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा. प्राथमिक शिक्षण काय केले? पूर्ण केले. आणि ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, साधा काळ.
वर्तमान काळ एक, भूतकाळ दुसरं. बघा, आन्सर फाइंड आउट करायचा प्रयत्न करा. भविष्यकाळ, भविष्य काळ आणि लास्ट वन जो आहे हा तिसरा आणि लास्ट वन जो आहे त्याला नाव दिलं आहे फक्त साधा काळ. ठीक आहे, काय दिलं आहे? साधा काळ. ओके, साधा काळ दिसतंय का? साधा काळ अशा पद्धतीने साधा काळ. तर आन्सर शोधायचा प्रयत्न करा, काय होईल आन्सर? क्रिया काय दिसते आपल्याला? अब्दुलने आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. पूर्ण केले, आता करून पूर्ण झाली क्रिया की राहिलेली आहे की सध्या सुरू आहे? झालेलं आहे, शिक्षण घेऊन झालेलं आहे ना. व्यवस्थित विचार केल्यानंतर लक्षात येते की प्राथमिक शिक्षण सुरू झालं, कदाचित माध्यमिक शिक्षण सुरू असेल आता. ठीक आहे, तर या ठिकाणी जो काळ असेल तो करेक्ट आन्सर काय असेल आपला? भूतकाळ, म्हणजे घडून गेलेला काळ किंवा घडून घडून गेलेली घटना जी आपल्याला या ठिकाणी दर्शवलेली आहे या वाक्यातून, तर तो म्हणजे आपला भूतकाळ होय. ठीक आहे, त्यानंतरचं एक्झाम्पल घेऊया. आपण चमकणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा पाहायला जाऊ. आपण चमकणाऱ्या, असे वाक्य पेपरला विचारले जातात. चमकणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा दिसत आहे का? पाहायला जाऊ, पाहायला जाऊ. बघा, क्रियावरूनच कळते आपल्याला ही क्रिया झाली आहे का की होणार आहे भविष्यात. जाऊ म्हणजे जाणार आहे, तर हे काय होईल? भविष्यकाळ. आता ऑप्शन बघूया आपण आणि नंतर सिलेक्ट करायचं. त्याच्यामधून चार ऑप्शन आहे. कन्फ्यूज न होता वाक्य व्यवस्थितरित्या जर का आपण समजून घेतलं तर 100% आपण करेक्ट ऑप्शन निवडू शकू. ठीक आहे, तर ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला वर्तमान काळ, या ठिकाणी डायरेक्ट डायरेक्ट काळ दिलेले आहेत. त्यानंतर दिला भविष्यकाळ, म्हणजे त्याचे उपप्रकार न देता त्याचे काळाचे मुख्य प्रकारच दिलेले आहे ऑप्शनमध्ये. त्यानंतर भूतकाळ आणि लास्टला हेच दिले आहे साधा काळ. साधा काळ, पण साधा काळ तर कुठला काळ ते त्या ठिकाणी दिलं नाही आहे, ऑप्शन एक्स्ट्रा दिलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं कुठला काळ आहे हा, या तीनपैकीच आपल्याला निवडायचा आहे. ठीक आहे. आपण चमकणाऱ्या चंद्रचांदण्यांची शोभा पाहायला जाऊ. एक घरामध्ये आपण आईला किंवा मैत्रिणीला किंवा बहिणीला बोलताना असं वाक्य बोललो की आपण चमकणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा पाहायला जाऊ, म्हणजेच कधी जाऊ, उद्या जाऊ, परवा जाऊ किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये जाऊ, तर तो काळ कुठला होईल? भविष्यकाळ. 100% आपले आन्सर चुकणार नाहीत जर का वाक्य व्यवस्थितपणे समजून घेतलं तर. आणि काळांचा जो आपण मागचा क्लास घेतलेला आहे की एक एक वाक्य बघून तो प्रत्येक उपप्रकार काळांचा समजून घेतलेला आहे, मुख्य प्रकार समजून घेतलेला आहे, तो जर का बघितला तर तुम्हाला या कुठल्याही एक्झाममध्ये विचारलेले प्रश्न सोडवताना प्रॉब्लेम जाणार नाही. त्यासाठी मेहनत करावी लागेल. बघा, जिद्द आणि चिकाटी ठेवली आणि नियमित सराव ठेवला तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. ठीक आहे. पण त्याला आपल्याला एक सुविचार असतो बघा दिलेला आहे, नेहमी ऐकतो आपण स्कूलमध्ये वगैरे. समोर जर का एखादा दृष्टिकोन असेल तर प्रत्येक व्यक्ती हालचाल करतो, प्रत्येक व्यक्ती आपलं काम पूर्ण करायचा प्रयत्न करतो. त्यासाठी महत्त्वाचा आहे एक दृष्टिकोन किंवा ध्येय. ध्येय महत्त्वाचं आहे आणि त्या ध्येयाच्या रस्त्याने आपण वाटचाल मग तेव्हाच करणार जेव्हा आपलं ध्येय ठरलेलं असेल तेव्हा. म्हणून आपलं ध्येय ठरवायचं, आपल्याला स्कॉलरशिप नवोदयमध्ये छान मार्क्स मिळवायचे आहे, स्कॉलरशिप मिळवायची आहे किंवा नवोदय स्कूलमध्ये आपल्याला ॲडमिशन झाली पाहिजे, हे लक्ष आपलं असलं पाहिजे. बघा, प्रयत्न करणं आपलं काम आहे आणि फळ देणं ईश्वराचं काम आहे. म्हणून आपण आपला प्रयत्न चालू ठेवायचा आणि प्रॉपरली चालू ठेवायचा, प्रॉपरली आपण अभ्यास करायचा, मन लावून जिद्द चिकाटीने आपण अभ्यास करायचा. नंतर आपल्याला फळ त्याचं मिळो किंवा नाही मिळो, फळाची आशा न बाळगता आपल्याला ते वर्क करायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण काळावर आधारित एक्झाम्पल बघितले. लास्ट एक्झाम्पल बघूया आपण.
आता आपण यश मिळवायचीच या ठिकाणी यश कसं मिळेल किंवा केव्हा मिळेल यावर बघितलं तर आपलं एक्झाम्पलसुद्धा त्याच्याशी रिलेटेड आहे की मी यश मिळवणार. एका विद्यार्थ्याने म्हटलेलं वाक्य आहे की मी यश मिळवणार. मिळवणार या शब्दावरून काय कळतं आपल्याला की कधी मिळवणार, उद्या, परवा किंवा भविष्यामध्ये मिळवणार. म्हणून हा जो काळ आहे तो कोणता आहे? भविष्यकाळ. यामध्ये ऑप्शनमध्ये सुद्धा सेम ऑप्शन दिलेले असल्यामुळे आपण डायरेक्टली ॲन्सर घेतलेलं आहे या ठिकाणी. ठीक आहे, भविष्य काळ, मिळवणार, मिळवेल असे जर शब्द येतील तर तो कोणता काळ असतो? भविष्यकाळ. झालेला आहे, होऊन गेलेला आहे हे दर्शवण्यासाठी होता, पाहिला होता, केला होता असे जे शब्द येतील तो भूतकाळ. त्यानंतर करीत आहे, केला आहे असे जर शब्द आहेने होत असतील तर ते वर्तमानकाळ. असे खूप सारे एक्झाम्पल आपल्याला घेता येतील. प्रॅक्टिससाठी तुम्ही घरी खूप छान असं बुक बघायचं आहे किंवा स्वतःहून त्याचे खूप सारे वाक्य घ्यायचे आहेत. स्कॉलरशिपच्या तुम्हाला गाईड्समध्ये सुद्धा खूप सारे त्याचे उदाहरणं मिळतील, त्याचासुद्धा सराव करायचा आहे. आणि हा जो टॉपिक आहे महत्त्वपूर्ण असा टॉपिक आहे, इंग्रजीच्या व्याकरणामध्ये सुद्धा विचारला जातो, त्याला tense and types of tense असं म्हटलं जातं. तर कम्पॅरेटिव्हली जर अभ्यास केला तर दोन्हीही लँग्वेजचा तुमचा छान प्रकारे अभ्यास होईल. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. बाकीचा राहिलेला जो भाग आहे म्हणजे मराठी व्याकरणातील नंतरचा जो भाग आहे लिंग, त्यानंतर आणखी राहिलेले समोरचे जे भाग तुम्हाला अभ्यासायचे आहेत तर ते आपण पुढच्या क्लासमध्ये बघणार आहे. आजच्यासाठी एवढंच. झालेला जो भाग आहे तो व्यवस्थितरित्या लिहून घ्या आणि त्याचा सराव करा. ठीक आहे.